कोकणामध्ये रात्रीचे खेकडे पकडतात किंवा जे मच्छीमारी करतात त्यांच्यासाठी खूप उपयोगाचा आहे. हा आपण ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे. अशा प्रकारे आपण गळ्यामध्ये पण वापरू शकतो मोटो ब्लॉग करताना.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण घाग आणि तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार थोडासा वेगळा असणार आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जो ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे त्या ॲक्शन कॅमेराचे आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत मित्रांनो. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी आपण एक नवीन ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे आणि त्या ॲक्शन कॅमेराचे आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत. म्हणजेच तो ॲक्शन कॅमेरा आपण कुठून घेतलेला आहे, त्याची प्राईस काय आहे, त्या ॲक्शन कॅमेऱ्याबरोबर आपल्याला कुठल्या कुठल्या ॲक्सेसरीज भेटलेल्या आहेत. हा आपण ॲक्शन कॅमेरा घेतलेला आहे आणि हा जो ॲक्शन कॅमेरा आहे तो डी जे आय कंपनीचा आहे, D J I action two आहे, हा आपण घेतलेला आहे मित्रांनो. तर ह्या ॲक्शन कॅमेऱ्याचे आज आपण अनबॉक्सिंग करत मित्रांनो. त्या अगोदर आपण जो ॲक्शन कॅमेरा मित्रांनो वापरतो तो हा ॲक्शन कॅमेरा होता. हा आपण दोन वर्षापूर्वी कॅमेरा मित्रांनो घेतला होता आणि हा एच जे कंपनीचा सिक्स लेजंड ॲक्शन कॅमेरा आहे. आतापर्यंत तुम्ही जे माझे काय मोटो ब्लॉग आणि गावचे गणपतीचे किंवा कोकणात जे व्हिडिओ बघितले ते आपण या कॅमेऱ्यावर आपण शूट केले होते. त्याचा प्रॉब्लेम हा झाला की मित्रांनो याचा जो डिस्प्ले आहे तो एका साईडला ब्रेक झाला आहे, त्याच्यामुळे त्याचा टचपॅड काम करत नाही आहे. बाकी हा ॲक्शन कॅमेरा अजून चालू आहे. मध्ये मध्ये कधी कधी आपण हा कॅमेरा वापरत असतो मित्रांनो. हा ॲक्शन कॅमेरा जर कोण रिपेअर करत असेल किंवा कुठे रिपेअर होत असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. आपलं जे छोटंसं यूट्यूब चॅनल आहे, अजून आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं नाही मित्रांनो आणि त्याच्यामुळे आपलं एवढं बजेट नाही की मोठा आपण ॲक्शन कॅमेरा घ्यावा किंवा चांगला हायफाय ॲक्शन कॅमेरा घ्यावा किंवा सध्या ॲक्शन कॅमेराची जी मार्केटमध्ये रेंज आहे ती तीस ते पन्नास हजारच्या आसपास आहे. तेवढं आपलं बजेट नाही आहे, कारण की आपण यूट्यूबच्या क्षेत्रामध्ये नवीन आहोत. आताशी आपलं दोन वर्ष झालेली आहेत. यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी दोन क्रायटेरिया लागतात मित्रांनो. त्याच्यामध्ये जो पहिला क्रायटेरिया सबस्क्रायबर तो आपला पूर्ण झाला आहे आणि दुसरा जो क्रायटेरिया आहे तो वॉच टाईम आहे, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे मित्रांनो. दोन हजार पंचवीसच्या एंडिंगपर्यंत आपल्याला तो वॉच टाईमचा क्रायटेरिया तो पण आपल्याला पूर्ण करून आपलं जे कोकणातलं हे चॅनल आहे ते आपल्याला मॉनिटाईज करायची मला आशा आहे की तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे हे चॅनल दोन हजार पंचवीसच्या एंडिंगपर्यंत आपलं नक्की मॉनिटाईज होईल मित्रांनो. तर असंच आपल्या चॅनलवर प्रेम ठेवा, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा मित्रांनो. चला तर मग करूया आपल्या नवीन ॲक्शन कॅमेराचे अनबॉक्सिंग. मेन बॉक्स नंतर याच्या आतमध्ये दोन बॉक्स आहेत. हा पहिला एक बॉक्स आहे, याच्यामध्ये सर्व ॲक्सेसरीज आहेत आणि दुसरा हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये मेन ॲक्शन कॅमेरा आहे. त्याच्यानंतर इथे आपलं बिल आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे, कितीला आपण ॲक्शन कॅमेरा घेतला ते शेवटी दाखवणार आहे. तर पहिला सर्वात प्रथम आपण ॲक्सेसरीज बघूया, कुठल्या प्रकारच्या ॲक्सेसरीज या कॅमेऱ्याबरोबर भेटतात. हा सी टाईप चार्जर आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे मॅग्नेट माउंट आहे. हा जो माउंट तुम्ही बघू शकता बघा, मॅग्नेट माउंट आहे, एकदम पॉवरफुल मॅग्नेट आहे हा.
तिसरा आहे हा बेल्ट आहे मित्रांनो, हा आपण डोक्याला लावू शकतो. हेड माउंट आहे, तर हेड माउंटने आपण असं डोक्याला लावून हा कॅमेरा असा वापरू शकतो. याच्यामध्ये एक फायदा की आपले दोन्ही हँड फ्री असतात. आणि हा स्पेशली जे कोकणामध्ये रात्रीचे खेकडे पकडतात किंवा जे मच्छीमारी करतात त्यांच्यासाठी खूप उपयोगाचा आहे. गळ्यामध्ये वापरण्यासाठी दिलेला आहे. हा पण मॅग्नेट आहे बघा, हे पण इथं मॅग्नेट दिसतंय, पण समोर तुम्ही बघू शकता एकदम मॅग्नेटचा पॉवरफुल मॅग्नेट आहे बघा, एकदम पॉवरफुल असं मॅग्नेट आहे. या अशा प्रकारे आपण गळ्यामध्ये पण वापरू शकतो मोटो ब्लॉक करताना. म्हणजे या कॅमेराचं दोन या कॅमेराचे जे अटॅचमेंट आहे ते बाकीच्या कॅमेऱ्यापेक्षा भरपूर असे फायदेशीर आहे. तुम्ही जर डोक्याला पण लावू शकता, त्याच्यानंतर तुम्ही हा गळ्यात घालून पण असा फिरू शकताय. याचे पण तुमचे दोन्ही हँड फ्री हँड असतात, त्याच्यावर तुम्ही मोटो ब्लॉक पण करू शकता, ट्रॅकिंगचे किंवा असे फिरण्याचे ब्लॉक पण तुम्ही याच्याने करू शकता मित्रांनो. आणि आपला जो आता मेन ॲक्शन कॅमेरा आहे तो कशा प्रकारे ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे दोन असे भेटतात, एक मॉड्युलर आहे आणि एक मेन ॲक्शन कॅमेरा आहे. हा आहे आपला हा मॉड्युलर आहे. हे बघा, हा आहे याचा मॉड्युलर म्हणजे एक प्रकारची बॅटरी आहे. ॲक्शन कॅमेऱ्याचा हा बॅटरी मॉड्युलर आहे, बघू शकताय. आणि त्याची ही केस इथं दिलेली आहे, एकदम चांगलं असं मटेरियल आहे, प्लास्टिकपासून बनलेलं पण चांगलं असं हे प्लास्टिक मटेरियल आहे. आणि हा जो पॉवर मॉड्यूल आहे किंवा जी बॅटरी आहे ती एकदम मेटॅलिक बॉडी आहे, बघू शकताय. ही one twenty eight G B inbuilt आहे. याच्यामध्ये तुम्ही टू फिफ्टी सिक्सचं मेमरी कार्ड टाकू शकता. याच्यामध्ये म्हणजे एक्स्ट्रा मेमरी कार्ड तुम्ही इथे लावू शकता. मला इथे सहा डॉट देतात सिल्वर कलरचे, याच्याने आपण जो मेन ॲक्शन कॅमेरा आहे तो इथे अटॅच करण्यासाठी वापरतो. इथे आपला हा झाला सी टाईप चार्जिंग पॉट झाला. इथे एक बटन दिसते, ते बटन दिलेलं आहे बघा, ऑन ऑफ करण्यासाठी एक बटन दिलेलं आहे. आणि हे मॅग्नेट लॉक आहे बघा, दोन्ही साईडला इथे मॅग्नेट लॉक दिलेलं आहे. छोटंसं इथे इंडिकेटर आहे, तर त्याची लाईट पेटते, तुम्हाला दाखवतो बटन चालू करून बघा. हे बघा, इथं लाईट पेटते, बॅटरी मॉड्यूल आपण जसं बटन दाबल्यानंतर लाईट हिरव्या कलरची लाईट पेटते. हा याचा बॅटरी मॉड्यूल आहे. त्याच्यानंतर ही याची केस आहे, हे अटॅच कशी करायची बघा ती पण तुम्हाला दाखवतो मी. बटन दिलेलं आहे आणि इकडे पण ह्या बटनचा असा हा साईज दिलेली आहे. इथं आपण ह्या असं याच्यामध्ये टाकून आपण हे लॉक करू शकतो. हे बघा, हे झालं बॅटरी मॉड्यूल. अशा प्रकारे आपण हे बॅटरी मॉड्यूल याच्यामध्ये लावू शकतो. हे बघा, तर एकदम कॉम्पॅक्ट असा हा ॲक्शन कॅमेराचा ॲक्शन कॅमेरा आहे. त्याचा हा बॅटरी मॉड्यूल आहे मित्रांनो. हा आपला ॲक्शन कॅमेरा, हा डी जे आय कंपनीचा D J I action two सर्वात छोटा ॲक्शन कॅमेरा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बघा केवढासा ॲक्शन कॅमेरा आहे बघा. आता हा पण ॲक्शन कॅमेरा बघू शकता बघा, ह्याची समोरील लेन्स दिलेली आहे ॲक्शन कॅमेऱ्याची. या साईडला इथे छोटे इथं बटन, छोटंसं बटन दिलं ऑन ऑफ करण्यासाठी. आणि इथे समोर बघू शकता इथे इथे पण सहा डॉट दिलेत हे कनेक्ट करण्यासाठी आपल्याला मॅग्नेटच्या साहाय्याने. हा पूर्ण भाग मॅग्नेट आहे मित्रांनो. आणि याचा हा मेन डिस्प्ले आहे, बघू शकता केवळ किती छोटा असा हा कॅमेरा आहे आणि पूर्ण जी बॉडी आहे ती मेटॅलिक बॉडी आहे. इथे ह्या साईडला एक माईक दिलेला आहे, इथे एक माईक दिलेला आहे, याला एकच माईक आहे. आणि हा जो ॲक्शन कॅमेरा आहे किंवा हा जो पहिला जो पार्ट आहे, हा जो कॅमेरा हा वॉटरप्रूफ आहे आणि हा जो मॉड्यूल आहे तो वॉटरप्रूफ नाही आहे. खूप छान सुंदर असा हा ॲक्शन कॅमेरा आहे. स्क्वेअर ट्यूबच्या आकाराचा ॲक्शन कॅमेरा आहे बघा, काय सुंदर असा ॲक्शन कॅमेरा आहे. डिस्प्ले बघू शकता कशा प्रकारचा आहे बघा.
हे समोरचा लेन्स आहे बघा. ॲक्शन कॅमेरा तुम्हाला मॉडेलला मी लावून दाखवतो. याची आपण जे केस आहे ती काढून टाकूया पहिला. हे बघा, केस आपण दोन्ही साईडला ठेवले. हा बॅटरी मॉड्यूल आहे बघा, हे असं आपण अटॅच करू शकतो. आणि हा आता आपला पूर्ण कॅमेरा झालेला आहे बघा. बघू शकता कशा प्रकारे दिसतो आपला ॲक्शन कॅमेरा बघा. हा आपला मेन ॲक्शन कॅमेरा आहे आणि हा बॅटरी मॉड्यूल आहे. याच्यामध्ये फक्त जो वरचा जो ॲक्शन कॅमेरा आहे हा तो हा फक्त वॉटरप्रूफ आहे, हा वॉटरप्रूफ नाही आहे, लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे हा मॅग्नेटनी अटॅच होतो. जसा मॅग्नेट आपण लावल्यानंतर बॅटरी मॉड्यूल ॲक्शन कॅमेरा लावल्यानंतर बघू शकता ग्रीन कलरची लाईट आलेली आहे आणि एकदम परफेक्ट असं एकदम टाईट असं मॅग्नेट पकडलेलं दिसतं. मॅग्नेटवरच नाही आहे, तर इथं लॉकिंग पण दिली, तुम्ही बघू शकताय बघा. ही अशी लॉकिंग क्लिप पण दिलेली आहे. जर तुम्हाला काढायचं असेल तर ही क्लिप अशी दाबायची आणि हा कॅमेरा असं निघतो. आणि जेव्हा लावायचं असेल तेव्हा बघा पटकन तो मॅग्नेटला पकडतो. छान सुंदर असा आहे ॲक्शन कॅमेरा आहे आणि आपल्या बजेटमध्ये आपण बसला म्हणून आपण ॲक्शन कॅमेरा घेतला मित्रांनो. आता हा ॲक्शन कॅमेरा तुम्हाला दाखवतो मी, चालू करून ऑन करून दाखवतो कशा प्रकारचे बघा. इथे वरती बटन दिलेलं आहे, हे बघा बघू शकता इथे आपला ॲक्शन कॅमेरा चालू झालेला आहे. बघू शकता आपला ॲक्शन कॅमेरा चालू झाला मित्रांनो. कशा प्रकारची क्लिअर तुम्हाला अंदाज आला असेल. आता फक्त आज आपण अनबॉक्सिंग करणार. सिंगल पण तुम्ही याला वापरू शकताय बघा. आता आपण हा सिंगल वापरतोय, हे बघा सिंगल पण तुम्ही वापरू शकता. ज्या प्राईजमध्ये आपल्याला हा ॲक्शन कॅमेरा भेटला त्या प्राईजमध्ये हा सर्वात बेस्ट ॲक्शन कॅमेरा असं म्हणतात. यूट्यूबला बरेच व्हिडिओ मी बघितलेले आहेत. याच्यामध्ये एक छोटासा इश्यू आहे, तो म्हणजे हिटिंगचा इश्यू आहे बोलतात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याच्यावर याच कॅमेऱ्यावर मोटो ब्लॉग करून तुम्हाला दाखवणार आहे की याची त्याची क्लिअरिटी कशी आहे. ॲक्शन कॅमेऱ्याचं बिल आहे, जो आपण ॲक्शन कॅमेरा जो घेतला तो ॲक्शन कॅमेरा आपल्याला हा चौदा हजारला पडलेला आहे मित्रांनो. ऑनलाईन तुम्ही हा ॲक्शन कॅमेरा घ्यायला गेला तर हा ॲक्शन कॅमेरा तुम्हाला पंधरा ते सोळा हजारला पडतो.
मित्रांनो, आपला हा नवीन घेतलेला ॲक्शन कॅमेरा तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर आणि आपली काळजी घ्या.